हाय हॅलो नमस्कार. आज आपण बनवूया वरून कुरकुरीत आणि आतून गोड रसरशीत गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक खास आपल्या गणपती बाप्पासाठी. हे मोदक 8 दिवस छान टिकतात, पण एका दिवसामध्ये संपून जातात. हे एवढे छान लागतात चवीला. चला तर मग रेसिपी बघूया. आपण इथे पहिल्यांदा कणिक भिजवून घेऊया. मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, थोडंसं मीठ घातलं आहे आणि आपली नॉर्मल कणिक जशी मळतो तशी आपण कणिक भिजवून घेऊया. इथे कणिक थोडीशी आपण घट्टसर ठेवणार आहोत, जास्त पातळ नाही करायची आपल्याला. आणि कणिक भिजेपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. एका कढईमध्ये 2 चमचे तूप घेऊया. त्यात चिरलेले ड्रायफ्रूट्स टाकून हलके कलर बदलेपर्यंत तळूया 2-3 मिनिटांसाठी. तुम्ही बघू शकता छान हळूहळू कलर बदलतो याचा. आता आपण याच्यामध्ये 1 कप ओला नारळ घालून घेऊया आणि अर्धा कप गूळ घालून 5 ते 7 मिनिटं छान याला परतून घेऊया. हे सारण आपलं 10 मिनिटांमध्ये तयार होईल. एवढ्या प्रमाणात सारण घेतलं असेल तर आपले याच्यामध्ये 21 पेक्षा जास्त मोदक बनवून तयार होतील. तुम्ही बघू शकता आता याच्यामध्ये आपण विलायची पावडर आणि थोडीशी जायफळ घालून घेऊया आणि याला अजून 2 ते 3 मिनिटं छान परतून घेऊया. सारण आता आपण गार करायला ठेवूया आणि आपली कणिक छान भिजली आहे. सारण गार होईपर्यंत आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. त्यातलाच एक गोळा घेऊन छोट्या आकाराची पुरी लाटून त्यात सारण भरून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोदक करून घेऊ. अशाच प्रकारे आपण सगळे मोदक तयार करून घेऊया. मी केलेल्या आकाराचे 21 पेक्षा जास्त मोदक या सारणामध्ये बनवून तयार होतील बाप्पासाठी. गडबडीच्या टायमाला आपल्याला जर उकडीचे मोदक बनवायला वेळ नसेल तर आपण हा तळणीच्या मोदकांचा बेत करू शकतो. खूप छान होतं. आपले सगळे मोदक बनवून तयार आहेत. एका साईडला एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तेल हलकं गरम झालं की आपण याच्यामध्ये मोदक सोडून घेऊया. जास्त हाय फ्लेमवर आपल्याला मोदक तळायचे नाही आहेत. कमी गॅसवर आपल्याला हे सगळे मोदक तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता याला किती छान रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने मी सगळे मोदक तळून घेतेय. तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा बाप्पासाठी तळणीचे मोदक. अशा नवीन नवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. हे टोटली फ्री आहे. या गणेश चतुर्थीला मग बनवताय ना तुम्ही बाप्पासाठी तळणीचे मोदक? वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी खूप आभारी आहे. Thanks for watching.